आता एक बातमी येते अहमदनगर शहरातून. अहमदनगरमध्ये जन्मदात्या पित्याने मुलाचा खून केल्याची घटना घडली आहे. घरगुती वादातून बापाने स्वतःच्या मोठ्या मुलाचा गळा दाबून खून केला आणि धाकट्या मुलाच्या मदतीने त्याचा मृतदेह दगड बांधून बुरुडगाव रस्त्यावरील एकाडे मळ्यात एका विहिरीत टाकल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. तर 8 मे रोजी ही घटना घडली असून त्या प्रकरणी मयत मुलाच्या वडिलांनीच 10 मे रोजी मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार कोतवाली पोलीस ठाण्यात दिली होती. आता तब्बल 23 दिवसांनंतर वडिलांनीच त्याचा खून केल्याचं पोलिसांच्या तपासात स्पष्ट झालंय. पोलिसांनी या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतलंय. गणेश एकाडे असं मृतकाचं नाव आहे. तर कोतवाली पोलिसांनी त्याचा बाप अशोक एकाडे आणि भाऊ दिनेश एकाडे या दोघांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.